लागते, लोकांना काय हवं नको ते पाहावं लागतं. ते म्हणाले, इथं खेळ खंडोबा झाला, आता जेजुरीला तुम्ही पैसे दिलेत, आता खंडोबाचा आशीर्वाद सुनेत्राताईच्या पाठीशी खंबीरपणे आहे, त्यामुळे आपला विजय पक्का आहे. आता शिवतारे बापू सोबत अजितदादांचे आहेत, अजित आणि विजय सोबत असल्यामुळे या निवडणुकीमध्ये 2 लाखाच्या पेक्षा जास्तीचं मताधिक्य मिळालं पाहिजे, अशासाठी ही सभा लावलेली आहे. आणि म्हणून सुनेत्राताईला मत म्हणजे देशाच्या विकासाला मत, घड्याळाला मत म्हणजे नरेंद्र मोदीजी का आपल्याला घ्यायची आहे. आपण महायुतीमध्ये आहोत, काही ठिकाणी घड्याळ आहे, काही ठिकाणी कमळ आहे, पण हे बटन दाबावंच बटन, त्यातून मिळालेलं मत देशाच्या प्रगतीला मिळणार आहे. आज 370 कलम बोले आग लगाए, हे होईल हे होईल होते. पाकिस्तान बोलायची हिंमत नव्हती पूर्वी. देशाची आज एवढी आधे प्रत्येक कामाची पद्धत आपल्याला माहित आहे. त्याला गोल गोल फिरवण्याचं काम अजितदादा बरेच वेळा आले तुम्ही.